आपण गेले अनेक दिवस माझ्याबरोबर आहात. आपण बघत आहात कुठल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद पहिल्या दिवसापासून मिळत आहे आणि आजचा दिवस हा महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी, मित्रपरिवारासाठी, माझ्या पक्षासाठी, आमच्या मित्रपक्षांसाठी आणि सर्व जनतेसाठी. जनतेने निर्णय केलेला आहे. जनतेने पहिल्या दिवसापासून आणि गेले अनेक दिवस जे हे सर्व चाललेलं आहे, देशातलं राजकारण असू दे, राज्यातलं असू दे, Mumbai तलं असू दे का या मतदारसंघातलं असू दे, सर्वांचं प्रेम, आशीर्वाद, विश्वास जनतेचा मिळालेला आहे आणि भरघोस मताने मला मशालीच्या निशाणीवर 3 नंबर बटन दाबून ईशान्य Mumbai चे सर्व जनता चांगल्या भरघोस मताने निवडून देतील याचा विश्वास आहे आणि ईशान्य Mumbai चा खासदार संजय दीना पाटीलच होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेष आहे. आणि आपला सर्वांचाही आभार. आपण खूप दिवस माझ्याबरोबर आहात आणि चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. चांगलं वाईट सर्व होत राहिलं.
खूप वादविवाद पाहायला मिळाले.
या आज महत्वाच्या दिवशी तुमचे महत्वाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांना अटक देखील झाली आहे.
आणि शिवसेनेने पहिल्यांदाच एक उमेदवार आपल्या रूपाने दिलेला आहे भाऊ.
आज महत्वाचा दिवस, आज त्यांची उपस्थिती गरजेची होती.
आज मला त्यांचं कमी तर माझ्या बरोबरचे सहकारी, माझे मित्र, माझ्या परिवाराचे सदस्य आहेत ते, त्यांची कमी तर आहेच, पण त्यांनी जे काम एवढ्या दिवसात केलं होतं त्या कामाची पोचपावती हे मतदानाच्या रूपाने मिळेल आणि ते लवकरच माझ्याबरोबर हा जल्लोष करायला येतील.
सत्तेचा दुरुपयोग करून.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।